सदर गुण्याच्या एफ आय आरमध्ये एकूण प्रथमता दोन आरोपींची नावं होती त्यानंतर अजून दोन आरोपींना दोन आरोपींचं नाव निष्पन्न झालेले आहेत असे एकूण चार आरोपी आपण आजपर्यंत अटक केले आहेत सर या चार आरोपीचं म्हणजे रोड कशा पद्धतीचा होता आणि यांनी खून केलं आणि त्यांनी जो वेपन वापरला त्या माहिती मिळाली यातील दोन आरोपी हे गुंड्याच्या ठिकाणी घटनास्थळी हजर होते आणि बाकी दोन आरोपींचा सहभाग नंतर निष्पन्न झालेला आहे वेपन जे वापरलेलं आहे ते वेपन आपण अजून आहे वेपन अजून आपल्याला मिळालं नाही तर शोध चालू आहे प्राथमिकदृष्ट्या खुनाचं कारण जे आहे ते आर्थिक व्यवहाराचं आहे आणि काटा आपण तपास करत आहोत तपासानते सर्व गोष्टी आपल्याला निष्पन्न होऊन जातील हे सर्वजण एकमत मित्र आहेत असे प्रथम दर्शन दिसून येते आरोपी यापूर्वी काही गुन्हे अ आरपी नाव या फाईल मध्ये आहेत ते रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत एफ आरोपीची मध्ये जे दोन आरोपी आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत हा आपण मुख्य जे आरोपी आहेत त्यांना आत्ताच रिसेंटली अटक केलं आहे त्यामुळं नक्की याच्यामध्ये काय आर्थिक वाद होता आणि तो कधीपासून होता याचा तपास आपल्याला करावा हो लागेल ला आणि एक दोन समज ते क्लिअर होऊन जाईल जा आपल्याला प्राथमिक असं दिसून येते की प्लॉटिंग व्यवसाय होता म्हणून परंतु आपल्याला तपासानंतर ह्या गोष्टी क्लिअर होतील एफ आर मध्ये ज्यांचे नाव आहेत ते आहेत अमित पाठारे आणि विक्रांत ठाकूर आणि नंतर जे निष्पन्न झाले आहेत ते आहेत सुमित पटेल आणि आकाश पाठारे यांना पूर्ण ताब्यात <coughs> आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे आणि यातील पहिले जे दोन आरोपी आहेत अटक केले त्यांना दिनांक एकवीस अकरापर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि

हा आपण तपासामध्ये निश्चितच ह्या गोष्टी पाहू कि वेपण कधीपासून होतं ते कुठून घेतलं गेलं हे आपण तपासमध्ये निष्पन्न करू येस गाडी जप्त केली आहे गाडी यातील जो फिर्यादी ज्याचं नाव आहे आरोपीचं अमित पठारे ह्याच्या मालकीस ती गाडी आहे फॉर्च्युनर गाडी आहे